पंचवटी येथील खुनाचा गुन्हा अवघ्या 5 तासाच्या आत उघडकीस आणून आरोपितांना केले जेरबंद. गुन्हा शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी नामे प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार प्लॉट नंबर 48, राधेश्याम बंगला, वृंदावन नगर, म्हसरूळ, नाशिक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 466/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे फिर्याद दाखल होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, नाशिक शहर, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, नाशिक शहर, माननीय श्री पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, विभाग 1, नाशिक शहर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे व गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांना सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी हे अशोकनगर, सातपूर, नाशिक भागातील असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर आरोपीची नावे निष्पन्न केली. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे अशोकनगर, सातपूर भागात असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार विशाल काटे, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार प्रदीप मसदे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार राजेश लोखंडे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस नाईक मिलिंदसिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार तसेच पंचवटी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार कैलास शिंदे, पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर, पोलीस हवालदार सागर कुलकर्णी, महिला पोलीस अंमलदार रोहिणी भोईर अशांची वेगवेगळी पथके तयार करून वरिष्ठांच्या परवानगीने आरोपितांचा शोध घेण्याकामी शासकीय वाहनांनी सातपूर भागात रवाना केली. सदर पथकांनी अशोकनगर, श्रमिकनगर, सातपूर भागातून आरोपी नामे संकेत शशिकांत रणदिवे, वय 20 वर्षे, राहणार रो हाऊस नंबर 3, राधाकृष्णनगर, बोरकर व्हॅली, अशोकनगर, सातपूर, नाशिक. मेहफूज रशीद सय्यद, वय 18 वर्षे, राहणार पाण्याच्या टाकीसमोर, बोरकर व्हॅली चौक जवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक. रितेश दिलीप सपकाळे, वय 20 वर्षे, राहणार पाण्याच्या टाकीसमोर, बोरकर व्हॅली चौकजवळ, अशोकनगर, सातपूर, नाशिक. गौतम सुनील दुसाने, वय 18 वर्षे, राहणार शहीद सर्कल, गंगापूर वाईनच्या मागे, गंगापूर रोड, नाशिक अशांना ताब्यात घेऊन त्यांना वरील गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली असता त्यांनी मयत गगन प्रवीण कोकाटे यास जीवेठार मारण्यासाठी महिला आरोपी नामे भावना सुशांत कदम, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, नाशिक हिने 2 लाख रुपये देऊन जीवेठार मारण्याची सुपारी दिल्याबाबत सांगून गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 466/2024 भानासा कलम 103(1) प्रमाणे हा गुन्हा उघडकीस आला आहे. तरी आरोपितांना पुढील तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे यांचे ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, नाशिक शहर, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर, माननीय श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रशांत मरकड, देविदास ठाकरे, महेश साळुंके, प्रदीप मस्तेश, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेश लोखंडे, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजय येवले येलवे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, चालक पोलीस हवालदार सुखराम पवार तसेच पंचवटी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संपत जाधव, पोलीस हवालदार कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, सागर कुलकर्णी, महिला पोलीस अंमलदार रोहिणी भोईर अशांनी केलेली आहे.
आजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेले आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी साधारण?
आत्तापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. तर आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत.
महिला ही शिक्षिका आहे का?
ती CBS जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
तिने विद्यार्थ्यांना सुपारी दिलेली अशी काही माहिती?
नाही, तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.